सिनेमा पाहताना कोणताही स्टंट आला की आपण त्या अभिनेत्याच्या अभिनेत्यावर कायमच टाळ्या आणि शिट्ट्या वाजवत असतो. मात्र त्यामागे असतो तो एक स्टंटमॅन. हा स्टंटमॅन अनेकदा आपल्या जीवाची बाजी लावून त्या ठिकाणी स्टंट करत असतो. मात्र एका शूटिंगच्या दरम्यान एका स्टंटमॅनचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. हा अपघात नेमका कुठे घडलेला आहे यावरचा NDTV मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट पाहूयात.
LIVE स्टंट ठरला आयुष्याचा शेवट. जीवावर बेतला कार पलटीचा स्टंट. चित्रपटात हिरोचे स्टंट पाहून तुम्ही जर टाळ्या वाजवत असाल तर थांबा आणि पुढचा हा 10 सेकंदांचा व्हिडिओ पहा. दाक्षिणात्य चित्रपट आर्याचं तामिळनाडूच्या नागपट्टिनम इथं शूटिंग सुरू होतं. स्टंट दरम्यान प्रसिद्ध स्टंट आर्टिस्ट राजू याचा मृत्यू झाला. सुरुवातीला स्टंट दरम्यान हृदयविकाराचा झटका आल्याचं बोललं जात होतं. मात्र दाक्षिणात्य अभिनेता विशालने सोशल मीडियावर पोस्ट करत स्टंटमॅन राजूच्या मृत्यूला दुजोरा दिला. स्टंटमॅन राजू उर्फ मोहनराज एक SUV car चालवत होता, जी एका रॅपवरून चालवताना पुढे जाऊन उलटली. त्यानंतर त्यांची कार उंच उडून पुढे जमिनीवर आदळली. या व्हिडिओत राजूला कारमधून बाहेर काढलं जात असताना दिसतंय. कारमधून बाहेर काढल्यानंतर जागेवरच राजूचा मृत्यू झाल्याचं समजलं. तमिळ अभिनेता विशालने यावर पोस्ट करून राजूच्या कुटुंबाला मदत करण्याचं आश्वासन दिलं.
आज सकाळी आर्या आणि रणजितच्या चित्रपटासाठी कार टॉपलिंग सीन करताना स्टंट आर्टिस्ट राजू यांचं निधन झालं. या बातमीवर विश्वास बसत नाहीये. मी त्यांना अनेक वर्षापासून ओळखतो. माझ्या चित्रपटांमध्ये त्यांनी बरेचदा अनेक धोकादायक स्टंट केले आहेत, कारण ते खूप धाडसी होते.
राजूने अनेक दिग्गज अभिनेत्यांच्या चित्रपटात स्टंटमॅन म्हणून काम केलं. बॉलिवूडसह दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध स्टंटमॅन अशी राजूची ओळख. ते अनुभवी आणि धाडसी स्टंट आर्टिस्ट होते. पण राजू यांच्या मृत्यूनंतर आता या धोकादायक स्टंट आणि स्टंटमॅन यांच्या सुरक्षेबाबत प्रश्न उपस्थित होऊ लागलेत. Bureau report, NDTV Marathi.